राज्यातील शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेत बोलणारे, सभागृहात पत्त्याचा रमी गेम खेळणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा त्वरित मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा, या आशयाचे निवेदन नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. याप्रसंगी पक्षाचे जिल्हा सरचिटणीस DB Jabrunkar, उपाध्यक्ष सुभाष गायकवाड, उपाध्यक्ष सुभाष रावणगावकर, नायगाव तालुका अध्यक्ष पांडुरंग शिंदे, OBC सेलचे अर्धापूर तालुका अध्यक्ष मानिका बोडके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्याची जैशी दयनीय अवस्था त्यांनी करून टाकलेली आहे की त्यांच्या विचारामध्ये शेतकऱ्याबद्दल कुठल्या प्रकारचं शेतकऱ्याचं वैभव निर्माण करावं अशा प्रकारची त्यांच्या डोक्यामध्ये कुठलीच कल्पना नाही. शेतकऱ्याविषयी वेगवेगळ्या प्रकारचं बोलणं, शेतकऱ्याचा अपमान करणं, खेडेगावच्या माणसाचा अपमान करणं, पाटलाचा वाडा म्हणणं, अशा अनेक घटना त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि परवा विधान भवनामध्ये त्यांनी पत्तेचा त्या याच्यावर मोबाईलवर हे खेळून, रम्मी खेळून त्या ठिकाणी या राज्याचा अपमान केलेला आहे. म्हणून आम्ही शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी त्यांनी राजीनामा द्यावा. या परिस्थितीमध्ये त्यांना शेतकऱ्याचं त्या ठिकाणी भलं करायचं नाही तर शेतकऱ्याच्या कुठल्या याच्यामध्ये, कुठल्याही शेतकऱ्याच्या याच्यामध्ये हे करायचं नाही. त्यांना अनेक <clears throat> गोष्टी ते वेगवेगळ्या प्रकारच्या करून शेतकऱ्याचा अपमान करीत आहेत. म्हणून त्यांचा आम्ही आज राजीनामा मागण्यासाठी सरकारला कळवलेला आहे. सरकारनं त्वरित त्याचा राजीनामा घ्यावा आणि या राज्याचे एक चांगला शेतकऱ्याचा प्रतिनिधी कृषी मंत्री म्हणून द्यावा आणि शेतकऱ्यामध्ये राहणारा, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबविणारा, शेतकऱ्यासाठी कुठेतरी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करावा, या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं काम करावं, अशा प्रकारची विनंती सुद्धा आम्ही राज्याच्या सरकारला करत आहोत.